नमस्कार, MARATHI24NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज 6 डिसेंबर. देशभरात संविधानाचे शिल्पकार, सामाजिक न्यायाचे पुरस्कर्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन. अस्पृश्यतेच्या काळोख्या छायेत जन्मलेल्या बाबासाहेबांनी हार मानली नाही. ज्ञानाला शस्त्र बनवलं, शिक्षणाला ढाल आणि संघर्षालाच धर्म मानलं. अर्थशास्त्र, कायदा, राजकारण, मानवी हक्क प्रत्येक क्षेत्रात त्यांनी दिलेलं योगदान आजही दिशा दाखवतं. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. बाबासाहेबांचं हे मंत्रवाक्य आजही लाखो तरुणांना नवी ऊर्जा देतं. समानता, न्याय आणि मानवतेचा दिवा पेटवणारे बाबासाहेब, त्यांचं विचारविश्व आजही तितकंच तीक्ष्ण, तितकंच मार्गदर्शक आहे. महापरिनिर्वाण दिनानिमित्त चला बाबासाहेबांचे विचार आकस्मित करू आणि समानतेच्या भारताचं स्वप्न पूर्ण करण्याची शपथ घेऊ. MARATHI24NEWS चॅनलकडून महान भारतीय विचारवंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. जय भीम, जय भारत.